श्रोतेहो नमस्कार. गुरुपौर्णिमेचं महत्त्व हे पुराण काळापासूनच आहे. श्रीकृष्ण सुदामा हे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून, तर श्रीरामचंद्र हे वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात गुरुग्रही राहून शिकले. काळ बदलला तशी शिक्षण पद्धतीही बदलली, पण गुरुचं आणि गुरुपौर्णिमेचं महत्त्व आजही तसंच कायम आहे. म्हणूनच आषाढ पौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. वयानं ज्येष्ठ झालो तरी गुरुची गरज भासतेच. सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या आम्हा संगीत प्रेमीचं भाग्य म्हणून आम्हाला वादन करणारे, उत्कृष्ट वादन करणारे तसंच मार्गदर्शनही करणारे गुरु भेटले. म्हणूनच आम्ही स्वरानंद संगीत सभेची गुरुपौर्णिमा अतिशय थाटात साजरी केली. आजच्या या व्हिडिओत आपण त्याचा आनंद घेणार आहोत.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुविण न मिळे ज्ञान, ज्ञानविण न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. गुरु आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करून सर्वजण त्यांच्या कामात व्यस्त असूनही फक्त आपल्यासाठी ते वेळ काढतात, आपल्याला साथ करतात, मार्गदर्शन करतात. खरं म्हणजे आपल्याला गाण्यांना साथ करणे म्हणजे त्यांची कसोटीच असते, कारण आपल्या गाण्याच्या पट्ट्या तर सारख्या बदलतच असतात. सुरुवात करतो एका पट्टीत, शेवट करतो दुसऱ्या पट्टीत, असं चाललेलं असतं आपलं. पण तरीसुद्धा ते न कंटाळता न रागावता हसतमुखाने आम्हाला साथ करतात, मार्गदर्शन करतात. आमचे गाणे तालासुरात येईपर्यंत पुन्हा पुन्हा म्हणून घेतात. खरंच असे मार्गदर्शक बाहेर कुठेही मिळणार नाही. म्हणून तर
आज आपण स्वरानंद संगीत सभेत गुरुपौर्णिमा साजरी करत आहोत. आयुष्य पुढे पुढे जात असताना बऱ्याचशा गोष्टी करायच्या राहून जातात. गाणं शिकायची हौसही मागे पडली, ती आता भागवून घेत आहोत. गाण्याचं कोणतंही फॉर्मल शिक्षण न घेता गाणं केवळ ऐकून ऐकून म्हणायचं धाडस आम्ही करत असतो. त्या मॅडम, बापट सर, रहाटकर सर हे सगळेजण आपला बहुमूल्य वेळ आपल्यासाठी देत असतात. आपली गाणी चांगली व्हावीत म्हणून मार्गदर्शन करत असतात, तेही निरपेक्षपणे.
पारस को अंतरो जानत है सब संत, वह सोना कंचन करे यह करी लये महंत. वह सोना कंचन करे यह करी लये महंत. याचा अर्थ असा आहे की गुरुची परिसाशी तुलना केली आहे आणि असं म्हटलंय की या दोन्हीमधला सांगितलंय की परिस्पर्शाने निर्जीव लोखंडाचं सोनं होतं, परिस्पर्शाने निर्जीव लोखंडाचं सोनं होतं, परंतु गुरूंच्या ज्ञानदानाने शिष्य महान बनतो. आणि ज्याला आपण म्हणतो की जिता जागत्या वस्तूवर ते किंवा व्यक्तीवरती ते संस्कार करतात. परिसा निर्जीव गोष्टीवरती संस्कार करतो, गुरु हे सजीव व्यक्तीवरती संस्कार.
दुसरी एक शाळा आहे, आंबडवेट म्हणून गाव आहे ना, तिथे त्याला हिम्मत शाळा नाव आहे. तिथे 10वी नापास विद्यार्थ्यांना घेतात. <laughs> बापट सरना माहीत असेल एखाद्या दिवशी शाळा, कारण 10वी नापास झालेल्या माणसाला सुद्धा वाटतं ना आपण काहीतरी आयुष्यात करावं. तर आपली ही संगीत सभा म्हणजे 10वी नापास, म्हणजे यापैकी काही जण संगीत विशारद झालेले, संगीत शिकलेले आहेत, त्यांच्याविषयी मला पण बाकीचे आम्ही असेच आहोत की तर अशा.
तर शैलाताईंनी सांगितलं की मला हे गाणं म्हणायचंय. मी आधारातून उठलेच एकदम, एवढा आनंद झाला. आणि धर्माधिकारी सर आणि साधनाताई ह्या माझ्या मार्गदर्शक आहेत, ते तर नेहमीच मला मार्गदर्शन करतात. ते नेहमी म्हणून आज आपली संगीत सभेत जी गुरुपौर्णिमा साजरी करत आहोत त्या समस्त गुरुजनांना माझा नमस्कार.
सभासदांचे काही अधिक उणे होत असेल तर वेळीच त्यात काय सुधारणा करणे आवश्यक आहे ते त्या त्यावेळी सांगितले जाते. आपल्या संगीत सभेतील जुने जाणते सभासद वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन करीत असल्याने माझ्यासारख्यांना तो एक मोठा मानसिक आधार असतो. आपल्या संगीत सभेच्या प्रगती यशामध्ये शैलाताई पाटील, सौ साधनाताई अनगरकर, श्री धर्माधिकारी यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच संगीत सभेच्या काही अडचणींवर त्या त्यावेळी आपल्या पाठीशी खंबीरपणे आपली कार्यकारिणी उभी असते. तसेच मंगळवार शुक्रवार संगीत सभा सुरू होण्यापूर्वी नंतरही सौ रेखाताई गुप्ते, सौ उर्मिलाताई घाटमांडे, सौ सुनंदाताई जप्तीवाले ही तशी मंडळींची मदत भरपूर होते. त्यामुळे सर्वांच्या सहकार्याने आपली संगीत सभा उत्तम रीतीने सुरू आहे व पुढेही चालू राहील.
Dharmadhikari sir, Chaugal sir, Bapat sir, Shailatai, Urmilatai Kankar, सहाय्यक सुनंदाताई, उर्मिलाताई घाटपांडे, रेखाताई गुप्ते, रहाळकर सर हे सगळे जण गाणाऱ्या व्यक्तींचं गाणं उत्तम कसं होईल यासाठी मार्गदर्शन करीत असतात. यांच्या मार्गदर्शनाबद्दल मी एक विद्यार्थी म्हणून कायम त्यांची ऋणी आहे.
सभेची गोष्टच न्यारी. इथले गुरु आहेत कलेमध्ये एकापेक्षा एक भारी. दर मंगळवार शुक्रवार असते मैफिल सुरांची, मेजवानी मिळते सुरेल गाण्याची आणि संगीताची. शैलाताईंनी लावली आहे शिस्त सर्वांना, म्हणूनच रंगत येते कार्यक्रमांना. मिळते सर्वांना संधी गाण्याची, आपापल्यातली कलागुण दाखवण्याची. उर्मिलाताईंचे तबला वादन पाहून वाटतो अभिमान. एकमेव महिला तबला वादक म्हणून उंचावते आमचीच मान.
शैलाताई, साधनाताई गोड शब्दात देतात पाठीवर थाप. नवशिका गायकांना आमच्यासारख्या बळ मिळते आपोआप. धर्माधिकारी बापट सरांचा नाद कोण करणार, तबला वादनात त्यांचा हात कोण धरणार. शरद कुलकर्णी, चौबळ सर गुरुवर्य श्रेष्ठ ज्येष्ठ, गायन वादन सर्वच कलेत त्यांचे योगदान उत्कृष्ट. सवंगडीच्या गानकोकिळा शोभतात शैलाताई, साधनाताई, त्यांना आनंदाने साथ देतात उर्मिला घाटपंडे, सुनंदाताई, रेखाताई. साधना त्यांच्या सुरेल पेटी वादनाने उठतात मनामध्ये तरंग, प्रत्येक कार्यक्रमात चढतो त्यामुळे रंग. रहाळकर सर आहेत विविध वाद्ये वाजवण्यात निपुण, खूप कौतुक वाटते त्यांचे पाहून विविध कलागुण. सर्व गुरुजनांना करते मुजरा मानाचा, त्यांच्यामुळेच ठेवा गवसला आहे आनंदाचा. राहो असाच वरदहस्त हीच आमची इच्छा, सर्व गुरुवर्यांना लाभो निरामय दीर्घायुष्य हीच सदिच्छा, हीच सदिच्छा.
आणि आपण म्हणतो ना, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास, त्याप्रमाणे केव्हा मंगळवार येईल याची मी वाट बघत असतो. घरचे लोक म्हणतात पप्पा काय घाई आहे, सुनबाई म्हणते पप्पा तुम्हाला इतके काय, अरे तुम्हाला गाणे घ्यायला जायचं, मग का ना अजून 5.
येणं थोडं कमी झालं आहे, पण गुरूंचे मार्गदर्शन आणि गाण्याची आवड यामुळे संगीत सभा ही माझ्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. पराडकर सर आणि जप्तीवाले सर आणि नलिनीताई यांनी पूर्वी मला वेळोवेळी योग्य सूचना आणि मार्गदर्शन केलेले आताही आठवते. ज्ञान, मार्गदर्शन, वात्सल्य, निष्ठा आणि कर्तव्याचा अखंड झरा म्हणजे गुरु. म्हणून या सर्व गुरुवरांना माझे सप्रेम नमस्कार.
गंमत म्हणजे एक दोन तीन गोष्टी सांगतो मी छोट्या ह्याच्यामध्ये. की मी सुरुवातीला गाणं म्हणायला आलो त्यावेळेला पहिलं गाणं कुठलं म्हणलं असेल तर कैवल्याच्या चांदण्या. आता मी इथं बसलेलो आणि कुलकर्णी सर इथं बसले होते. मी म्हणलं, ते म्हणले कुठलं गाणं म्हणताय? मी म्हणलं कैवल्याच्या चांदण्या. हे भैरवी. मी आयुष्यात पहिलं गाणं भैरवी म्हणलं, त्याचं मलाही माहित नव्हतं.
त्यांनी सांगितलेलं आहे की विद्या ही बाहेर असते आणि गुरूंनी सांगितल्यानंतर ती तुमच्यामध्ये येते, परंतु कला ही कला पूर्वतः तुमच्यामध्ये असते, नंतर ती सादर केली जाते. ह्याचा अर्थ असा आहे की तुमच्यामध्ये मुळातच ती कला असावी लागते, हा पहिला भाग.
ज्यांच्याकडे सूर आणि ताल नाही, ज्यांच्याकडे लय नाही, त्यांना गाणं शिकणं जरा जास्त जड जातं, हे मला माहिती आहे, ते त्यांना सुद्धा माहिती असेल. आणि
इतका प्रेमाचा वर्षाव केलेला आहे आणि त्यामुळे मला ऊर्जा प्राप्त झालेली आहे. तर सवंगडी आणि संगीत सभा हीच मुळे आमची ऊर्जा आहे. आम्ही इतके वयस्कर असून सुद्धा आम्ही येतो, वाजवतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो थोडंफार, पण ते सगळं हेच तुमच्या प्रेमामुळे आणि संगीत सभेमुळे हे सगळं आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मग त्यात जरा सुधारणा होत राहील. आणि आजकाल आता बरेचसे लोक आता तालामध्ये सुरामध्ये थोडे सुधारलेले आहेत. आपल्या संगीत सभेमध्ये 5-6 जणी विशारद आहेत, तर त्यांचंही तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि तुमची कला तुम्ही सादर करा आणि प्रगतीपथावर आहात तुम्ही सगळे, आपण सगळेच प्रगतीपथावर, आपला संगीत सभेचा स्तर उंचावत आहे याचा आम्हाला अभिमान आहे आणि हीच आमची ऊर्जा आहे. धन्यवाद.
त्यांना आपल्या ज्या उत्साही आमंत्रक आहे नेहमी, सगळ्यात आधी संकोच मला की आवडत, सगळ्यात पहिले संकोचाचं कारण असं की मी स्वतःला गुरु मानत नाही. गुरु या शब्दाची व्याप्ती खूप मोठी आहे. खरं म्हणजे मी 35-38 वर्षांपासून जे स्टेज प्रोग्राम्स करतो, स्टेजवर सगळ्या साथीला असतो, त्याच्यातून जे काय थोडाफार मला अनुभव आला तो अनुभव इथे मी थोड्याफार प्रमाणात मार्गदर्शन करू शकतो. त्यामुळे गुरुऐवजी मार्गदर्शक म्हणून तुम्ही I am comfortable. म्हणजे आपल्याला लगेच अनुभव असा की नवीन कार्यकारिणी झाल्याबरोबर एप्रिलमध्ये आम्ही समन्वयक म्हणून यांची बैठक जी आमची पहिली झाली, त्याच वेळी आम्ही असं त्यांच्यासमोर मांडलं की आतापर्यंत काय होते की जेव्हा आपला स्नेहमिलन जो कार्यक्रम असतो, स्नेहसंमेलन, त्यावेळी एक संगीत सभेचा कार्यक्रम असतो, त्यात फक्त एक 13-14 लोकांना, कारण एकाच दिवसाचा कार्यक्रम असतो, तेवढेच म्हणू शकतो. पण आमची इच्छा अशी आहे की आमचे सगळे नवीन सभासद जे आहेत त्यांना सामावून घेऊन आम्हाला जर कार्यक्रम करायचा असेल तर आम्हाला 2 शनिवार पाहिजे, ते तुम्ही उपलब्ध करून द्या. आणि तुम्हाला सांगतो की विचार करण्यात वेळ न घेता मी नंतर सांगते पाहते असं नाही, त्याच बैठकीत त्यांनी आपल्याला ऑगस्ट महिन्याचे 9 आणि 16 ही तारीख तिथेच डिक्लेअर केली. तर आता यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे संगीत सभेचा आपला पाया जो आहे तो मुख्य पाया आहे शिस्त आणि सातत्य. मी बाकी मार्गदर्शनासाठी माझ्या मंगळवार शुक्रवारच्या समोरासमोर मार्गदर्शन असते, त्यामुळे मी त्याबद्दल काही बोलणार नाही. पण शिस्त हा मुख्य पाया जो आहे त्याला 100 पैकी 100 गुण शैलाताई.
यायला इतके उत्सुक आहेत आणि त्यामुळे ते आता शिस्त आणि हे ते म्हणतात ते आवश्यकच आहे, कारण एवढे 50 सभासद झाल्यावर आपल्याला ते करणंच भाग आहे. तर अशीच आपली ही संगीत सभा उत्तरोत्तर बहरत राहू दे, आणि त्या छान मस्तपैकी कार्यक्रम आपले आता 2 दिवस म्हटले त्याप्रमाणे 9 आणि 16 तुम्ही कार्यक्रम करताच आहात, तर सुंदर सुंदर गाणी आम्हाला ऐकायला मिळू देत, कान तृप्त होऊ देत. आणि परत एकदा मी सगळ्या माझ्या गुरुजनांना, सगळ्यांनी या माझ्या खरंच गुरुच आहेत, आता तर गुरु म्हणजे आहेत झाल्याच आहेत, <laughs> तर सगळ्यांना पुन्हा मी वंदन करते आणि 2 शब्द सांगते.
आपली संगीत सभा म्हणजे एक सवंगडीची एक शान आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि संगीत सभेचं नाव आपल्या सर्व पुण्यामध्ये आहेच. आणि सांगायला मला आनंद वाटतो की आपल्या संगीत सभेमधले गुरुजन आणि हे सगळे वादक विविध ठिकाणी जाऊन कार्यक्रम करतात, तिथे पण आपलं सवंगडीचं नाव खूप होतं. धर्माधिकारी सर वगैरे किंवा बापट सर, त्यामुळे आपलं सवंगडीचं नाव उज्ज्वल होत आहे, पुण्यामध्ये खूप नावलौकिकला जात आहे. आणि खरोखर हे
गाता येत नाही अजिबात, पण ऐकायला मात्र खूप आवडतं. म्हणजे थोडक्यात की मी तानसेन आहे फक्त, दुसरं काही नाही, पण आवडतं खूप ऐकायला. आणि मेन म्हणजे कसं आहे ना, संगीत हा मानवी जीवनाचा अविभाज्य हा भाग आहे. संगीताशिवाय काहीच नाही. तुम्ही दुःखी असा, आनंदी असा, कुठल्याही मूडमध्ये असा, संगीत तुमचा मूड चेंज करत राहतं. असं केवळ मनोरंजनासाठी ते नाहीच आहे, तर संगीताचं प्रमुख स्थान म्हणजे आपल्या मनात आहे, आपल्या जीवनात आहे, आपल्या आयुष्यामध्ये आहे. तुम्ही तणाव अवस्थेत असला आणि जर का संगीत ऐकलं तरी सुद्धा आपल्याला एकदम रिलॅक्स वाटतं. हे खूप मोठी गोष्ट आहे संगीताची. असं आहे. तर संगीत म्हणजे ईश्वराने दिलेलं एक मोठं वरदान आहे आपल्याला खरं तर. Music is food of mind असं म्हटलं जातं. का? कारण की हे माइंड आपण जेव्हा मानसिकरित्या डाऊन असतो तेव्हा संगीत आपलं जेवण असतं. संगीत ऐकलं की आपल्याला एक ऊर्जा मिळते, एक आपण काहीतरी नवीन शिकतो त्याच्यातनं आणि नवीन काहीतरी करावंसं वाटतं. जो काही ताण असतो तो नाहीसा होतो आपल्या त्याच्यातून.
वजन असतं 2.5 किलो, जाताना असतं 2.5 किलो. हे पहिलं त्यांचं वाक्य होतं. आणि शेवट त्यांनी सांगितलं की माझ्या डोक्यात राज आहे ते मला जाळून टाकायचं नाही तर ते देऊन टाकायचं आहे, असा उदात्त विचार त्यांच्या मनामध्ये आहे. अंकरकर मॅडमच्या बाबतीमध्ये एकच वाक्य म्हणतो, सर्वांवर माते समान प्रेम करणारी, संथ वाहणारे कृष्णामाई, त्यांच्या पाठीवरचा आशीर्वादाचा हाताचा स्पर्श टचकन डोळ्यात पाणी आणतो. श्री धर्माधिकारी सर, गाणे सादर करणाऱ्यांच्या आवाजांची रेंज आणि ताल अचूक भरून फिरून मोलाचे मार्गदर्शन करणारे, प्रसंगी दाद देणारे कलासक्त म्युझिकल इंजिनियर.
उर्मिला काकडे मॅडम म्हणतो, संसारातली सर्व जबाबदाऱ्या सांभाळत नवनवीन शिकण्याची प्रचंड आंतरिक इच्छाशक्ती, ताल चांगला वाजवता आला की चेहऱ्यावरती सार्थक स्मितहास्य. श्रीरंग बापट सर नावामध्ये श्रीरंग आहे, चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवतात आणि संगीतातला कर्मयोग कसा साधावा हे शिकवणारे ते अनादी शिक्षक आहेत. दिलीप राळकर सर, आपण 14वं रत्न हा वेगळ्या अर्थाने शब्द वापरतो, पण 14 वाद्य वाजवणारं रत्न हे आपल्याला मिळालेलं आहे. ही सगळ्यात मोठी.